माझ्या मायमावल्यांना सांगायचंय या रमाईच्या गीतामध्ये की मम्मीच्या या युगामध्ये आई शोधते मी. आपण आपल्या आईला मम्मी म्हणतो, स्टँडर्ड झालो आपण. की मम्मीच्या या युगामध्ये आई शोधते मी, गार झोप येईल अशी अंगाई शोधते मी. मम्मीच्या या युगामध्ये आई शोधते मी, गार झोप येईल अशी अंगाई शोधते मी. घडविला जिने या भारताच्या घटनेचा शिल्पकार, तुमच्यात माऊल्यानो अशी रमाई शोधते मी, अशी रमाई शोधते मी. भीम तो ज्ञान सागर अडाणी रमा, क्रांती सूर्याच्या पण छायवाणी रमा.
क्रांती सूर्याच्या पण छायवाणी रमा, क्रांती सूर्याच्या पण छायवाणी रमा.
निलेशा भीम लढ्याची ती झाली प्रेरिका, निलेशा भीम लढ्याची ती झाली प्रेरिका, नाही चेहरा जगी मरमासारखा.
नाही चेहरा जगी मारमा सारखा, नाही चेहरा जगी मारमा सारखा, नाही चेहरा जगी मारमा सारखा.
चंद्राला लाजवी, चंद्राला लाजवी, चंद्राला लाजवी, लाजवी तारका. नाही चेहरा जगी, नाही चेहरा जगी मरमासारखा.
नाही चेहरा जगी मारमा सारखा, नाही चेहरा जगी मारमा सारखा, नाही चेहरा जगी मारमा सारखा, नाही
चेहरा जगी मरमा सारखा. ऐका, माझे मोठे बंधू संदीप दादा मल्हारी यांच्याकडून मला 100 रुपयाची भेट आशीर्वादाच्या रूपात भेटलेली आहे. तुम्ही देऊ नका, टाळ्या वाजवा तुम्ही. हे माझ्यासोबत रोज असतात, तरी मला रोज पैसे देतात. तुम्ही देऊच नका, टाळ्याच वाजवा तुम्ही फक्त. आयोजकांनी दिलेत मला भरपूर पैसे. आता ये.
Hello hello. Omkar Bansode sir, पत्रकार, पत्रकार चळवळीतले उत्कृष्ट पत्रकार म्हणून ज्यांचा नावलौकिक आहे, ओंकारजी बनसोडे सर, कृपया आपण विचार मंचावरती यायचंय. रिपब्लिकन सेना युवक जिल्हाध्यक्ष आणि काँग्रेसचे सक्रिय पदाधिकारी सन्माननीय स्वप्नील भैया शिंगाडे यांनी सन्मान्य मंजुषाताई शिंदेच्या लय बळ आलं या भीमाच्या पोरात या गाण्यासाठी 500 रुपयाचं आर्थिक धम्मदान सन्मान्य मंजुषाताई शिंदे आणि त्यांची पार्टी यांना दिलेलं आहे. सन्मान्य स्वप्नील भैयांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मेघा सार्थक माने यांच्याकडून 200 रुपयाची भेट आहे. धन्यवाद. आणि राजाभाऊ सरोदे यांच्याकडून सुद्धा मला 500 रुपयाची भेट मिळालेली आहे. आभार आहे. जय हिंद.
ओंकार बनसोडे सर, एक सत्कार राहून गेलेला आहे. ज्यांनी या कार्यक्रमासाठी त्यांचा ब्रेन दिला, बौद्धिक योगदान दिलं, असे पत्रकार, एक चांगले पत्रकार सन्माननीय हुंकारजी बनसोडे सर यांचा सत्कार राहून गेलेला आहे.
वंचित बहुजन यांच्याकडून 500
कृपया BR Ambedkar प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतो, सगळ्या टीमला, की हुंकार बनसोडे सरांचा सगळ्यांनी मिळून सत्कार करावा. पुष्पगुच्छ आणि गमछा देऊन आणि भारताच्या संविधानाचे उद्देश पत्रिका.